जेव्हा आपल्याला असं वाटतं की आपल्या घरात कोणाचं पटत नाही आहे, खूप भांडणं होतात आहे, किरकिर होती आहे किंवा घरात कुठलीही कामं व्यवस्थित होत नाही आहे, कोणतंही काम मार्गाला लागलं आहे पण तरीसुद्धा ते पूर्णत्वाला जात नाही आहे, अशा वेळेस जर का तुमच्या घरात वास्तुदोष असेल तर तुमच्या कुठल्याही कामाला प्रगती म्हणजे त्याला यश मिळत नाही, प्रगती होत नाही आणि आपल्या आपल्याला त्यातनं काहीतरी बोध घेऊन त्यावर काहीतरी उपाय करावे लागतात. शक्यतो आपण कोणत्या व्यक्तीने कोणता उपाय करावा हा माहिती नसतो आणि त्यानुसार तुम्हाला काय करायचं असतं, तुमची पत्रिका किंवा तुमच्या तुमचं घर दाखवून मग त्या गोष्टी तुम्हाला बघायच्या असतात. पण तुमच्याकडे तेवढा वेळ नाही आणि तुमच्याकडे तेवढा वेळ नसल्यावर तुम्हाला काय करता येईल, तर साधी सोपी सेवा किंवा साधा सोपा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. हा कोणीही केला तरीही चालेल. पौर्णिमेला आणि अमावस्येला आवर्जून, पौर्णिमा आणि अमावस्या आवर्जून तुम्हाला ह्या दिवशी तुमच्या उंबरठ्यावर, आता उंबरठ्यावर म्हटलं म्हणजे उंबरठ्यावर नाही ठेवायचं, तर उंबरठ्याच्या बाहेर उंबरठ्याच्या बाहेर तुम्हाला एखाद्या धूपदाणीमध्ये किंवा एखाद्या कापूरदाणीमध्ये पाच कापराच्या वड्या, ज्या भीमसेनी कापूर असल्या तर अतिउत्तम किंवा त्याच्या गोल असतात त्या असल्या तरीही चालेल, तर त्या तुम्हाला पाच कापराच्या वड्या ज्या आहेत त्या तुम्हाला दर पौर्णिमेला आणि दर अमावस्येला जाळायच्या आहे. हे तुम्ही सलग करा, तुम्हाला रिझल्ट स्वतः दिसतील. श्री स्वामी समर्थ.